खास नदीचं दर्शन या ठिकाणी होतं. हा फोटोग्राफीसाठीच तयार केलेला पॉइंट आहे. सगळी नॅचरल फुलं आहेत ती. सुंदर असं शहर आणि ही नदी पाहायला मिळते. हॅलो, नदीच्या दुसऱ्या बाजूला आपण आलेलो आहोत. या नदीमध्ये जलविहारासाठी छोट्या छोट्या बोटी आहेत. प्रवासी लहान बोटीमध्ये, मोठ्या बोटीमध्ये बसून या नदीतून जलप्रवास करतात. थोडा पाऊसही आहे. आता या बोटीतील प्रवाशांनी छत्र्या उघडलेल्या दिसतात. त्या ब्रिजवर सगळे नैसर्गिक फुलं आहेत. ही नैसर्गिक फुलं या नदीचं, ब्रिजचं, गावाचं सौंदर्य वाढवताना दिसतात. नदीच्या किनाऱ्याजवळ ही वृक्षराई दिसून येते. हे वृक्ष चार चारशे पाचशे पाचशे वर्षापूर्वीचे आहेत अशी माहिती मिळाली. दुतर्फा हे सगळे वृक्ष आहेत. काही लोक या ठिकाणी येऊन वॉकिंगही करत असतात. नदी आहे, नदीच्या पासून एक पंचवीस तीस फुटावरच हे वृक्ष या ठिकाणी आपणाला दिसून येतात. नदीचा भाग आपणाला दिसत आहे आणि या नदीच्या जवळच हे मोठमोठे उंच वृक्ष दिसतात.
या रस्त्यांच्या दुतर्फा जे वृक्ष आहेत ते वृक्ष खूपच उंच आहेत आणि जवळजवळ एक किलोमीटर दूरवर असे दुतर्फा वृक्ष नदीच्या अगदी किनारीच आहेत. या नेकर नदीचं आणखीन एक वैशिष्ट्य लगेचच मला जाणवलं. ही नदी दोन भागामध्ये वाहते, दोन पाट म्हणूया आपण, दोन पाट तिचे तयार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे छोटंसं आयलँड झालेलं आहे, नदीमध्ये छोटंसं आयलँड, आणि या आयलँडवर हे वृक्ष दिसून येतात. थोड्या वेळापूर्वी मी ज्या पुलावर उभा राहिलो होतो त्या पुलाच्या एका बाजूला नदीचे दोन भाग आणि त्या दोन भागांचा पुलाखाली संगम आणि त्या पुलाच्या पलीकडे एकच प्रवाह दिसतो. म्हणजे इथं ही नदी दोन प्रवाहात आणि त्या दोन प्रवाहांचा संगम त्या पुलाजवळ होतो आणि पुन्हा त्या दोन्ही प्रवाहांचा एक मोठा प्रवाह आहे.
Benannt nach dem großen Dichter Friedrich Hölderlin, der hier sechsunddreißig gelebt hat, von achtzehnhundertsieben bis achtzehnhundertdreiundvierzig, einer der berühmtesten Dichter neben Goethe und Schiller.
नेकर नदीमधून आम्हीही जलप्रवास करू लागलेलो आहोत.
Mira, Mira इकडे बघ, मीरा इकडे बघ.
Ach, da kommt Ella.
Quack, quack, quack. आमच्या दोघांचं काढतो.
Wir sehen nachher die Seite auf, wir fahren zurück, dann sitzt du hier, gell?
Super. आणि लगेच फोन द्यायचा इकडे.
Wie tief ist das Wasser hier?
नदीमध्ये बदक ही आहेत.
Da ist irgendwie was Gemüse oder nicht?
ट्युबिंगेन शहरातील नदी, पूल, जलविहार झाल्यानंतर आम्ही शहरामध्ये एक फेरफटका मारला. या शहरामध्ये अतिशय उंच, देखण्या, सुरेख अशा इमारतींचं दर्शन या ठिकाणी होत आहे. चर्चची इमारतसुद्धा या ठिकाणी एक भव्य.